नमस्कार मित्रांनो, मी धनंजय. आज आपण छत्रपती संभाजीनगरची ट्रिप करणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा, वेरूळ लेणी, अजंठा लेणी, घृष्णेश्वर मंदिर बरेच काही ठिकाणे आहेत. आपण बरंच काही इथे कव्हर करू शकता. छत्रपती संभाजीनगरला जाताना शनी शिंगणापूर सुद्धा रस्त्यामध्ये लागते, तिथेही आपण दर्शन घेऊ शकता. माझे गाव याच भागातील आहे आणि उद्या गावची यात्रा आहे, त्यामुळे आम्ही शनी शिंगणापूरला जाणार नाहीये. हे दर्शन आम्ही पूर्वीच बऱ्याच वेळा घेतलेले आहे, तर तुम्ही शनी शिंगणापूरला दर्शन घेऊ शकता. छत्रपती संभाजीनगर पुण्यापासून दोनशे तीस किलोमीटर लांब आहे आणि मुंबईपासून तीनशे साठ ते तीनशे सत्तर किलोमीटर लांब आहे. तर आता आपण ही ट्रिप सुरू करू आणि सर्व ठिकाणी पाहू. बरीच माहिती तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला ही ट्रिप कशी प्लॅन करायची, राहण्याची व्यवस्था काय, या सर्व गोष्टी या ब्लॉगमधून आपल्याला नक्कीच कळतील. छत्रपती संभाजीनगर ही पुणे मुंबई सारखीच वेल डेव्हलप सिटी आहे, त्यामुळे इथे आपल्याला राहण्याची व्यवस्था करण्याची काळजी नाही. इथे साध्या रूम पासून फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत सगळं मिळेल. चांगली राहण्याची व्यवस्था होईल आपली. बीबी का मकबरा शहरापासून तीन किलोमीटर लांब आहे. वेरूळची लेणी शहरापासून तीस किलोमीटर लांब आहे आणि अजंठा लेणी शहरापासून शंभर किलोमीटर लांब आहे. दौलताबाद किल्ला, घृष्णेश्वर मंदिर अशी काही ठिकाणे वेरूळकडे जाताना रस्त्यामध्येच आहेत. तर आता आपण सुरू करू. सर्वप्रथम आपण बीबी का मकबरा पाहू.
तर आपण आता बीबी का मकबरा इथं आलेलो आहे आणि हे इथलं पार्किंग आहे, पे अँड पार्क आहे. त्या मकबऱ्यापाशी जागा नाहीये लावायला, तर इथं गाडी पार्क करायची आणि चालत जायचं. हा बीबी का मकबरा आणि समोरच्या साईडला तिकीट घर लिहिलेलं आहे. तर आता तिथून तिकीट घ्यायचंय वाटतं. हे आपल्याला स्कॅन करून ऑनलाईन तिकीट काढायचं असलं तर इथं, नाहीतर मग समोरच्या साईडला तिकीट काउंटर आहे कॅश. तर ह्यांनी हे ऑनलाईन तिकीट काढलेलं आहे.
तिकीट वीस रुपये प्रति व्यक्ती आहे. तिकीट घेऊन आपण गेटच्या आत जातो. भव्य मुख्य प्रवेशद्वार आपल्याला दिसते. जसजसे भव्य मुख्य प्रवेशद्वार जवळ येते, दरवाजातून आपल्याला मागील बीबी का मकबरा दिसू लागतो, भव्य असा मोठा. या प्रवेशद्वारावर आपल्याला तिकीट दाखवावे लागते. जर आपण कॅशमध्ये तिकीट काढले आहे तर ते, किंवा ऑनलाईन काढले आहे तर त्याचं स्कॅन करावं लागतं.
ए थांब यांचं, ए या रे, चला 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 पुढं, चला पुढं.
ऑनलाईन एंट्री केल्यानंतर तिथे आपल्याला पर्यटकांचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर हे सर्व लिहावे लागते.
ही ताजमहलचीच प्रतिकृती आहे पहा. आणि ह्या साईडला पहा, हे काय छोटंसं गार्डन दिसतंय.
ताजमहलला जायला जमत नसलं तर हे बघा.
मकबऱ्याकडे जाताना आपल्याला मध्यभागी पाण्याचे आडवे हौद दिसतात, कारंजे दिसतात. पाणी हे फक्त त्या काळी शोभेसाठी नव्हते, तर बागेला पाणी पुरवठा करणे, वातावरण थंड ठेवणे यासाठी याचा महत्वाचा उपयोग व्हायचा. पण सध्या हंगाम, पाणी टंचाई किंवा रिपेअर वर्क अशा गोष्टींमुळे इथे पाणी बऱ्याच वेळा दिसत नाही. बीबी का मकबरा म्हणजे इंग्लिशमध्ये टॉम्ब ऑफ the lady. हे स्मारक औरंगजेबची पत्नी दिलरास बानो बेगम यांच्या स्मरणार्थ उभारलं असं मानलं जातं. इमारतीकडे वर पाहिल्यावर सर्वात आधी लक्ष वेधतो तो मोठा डोम आणि समोरची मोठी कमानीची रचना. ही मुघल स्थापत्याची ओळख. संपूर्ण रचना सममिती ठेवलेली असल्यामुळे एका बाजूचा लुक दुसऱ्या बाजूशी जुळतो. डोम खालील भागात जाळीचं काम, कमानी आणि सजावट दिसते. संपूर्ण परिसर चार बाग पद्धतीने मांडलेला आहे. चार भागात विभागलेली बाग आणि मधोमध्ये मुख्य स्मारक यात शिस्त आणि समतोल स्पष्ट दिसतो. चारही कोपऱ्यावरील चार उंच मिनार स्मारकाला उंची आणि संतुलन देतात. मुख्य इमारत मध्यभागी उठून दिसावी यासाठी ही रचना केलेली असते. हा मकबरा प्रिन्स आजम शाह याने आईच्या स्मरणार्थ उभारायला सांगितला असे म्हटले जाते आणि प्रवेशद्वारावरील शिलालेखात अत्त उल्लाह, वास्तुविशारद आणि हसपंत राय अभियंता यांचा उल्लेख आढळतो. वर्षाबाबत अनेक ठिकाणी हे स्मारक सोळाशे साठच्या दशकात बांधला गेल्याचा उल्लेख येतो. मटेरियलमध्ये खास गोष्ट म्हणजे खाली डॅडो लेवलपर्यंत, म्हणजे साधारणतः आपल्या कमरेजवळचं जेवढं बांधकाम असतं तिथपर्यंत मार्बल आणि पुढे बेसाल्ट ट्रॅप, त्यावर प्लास्टर स्टोकचा गुळगुळीत फिनिश आणि डोम मार्बलचा आहे. काही नोंदीनुसार मार्बल जयपूर जवळच्या खाणीमधून आणला गेला आणि प्रवासी नोंदीमध्ये मोठ्या प्रमाणावर दगड वाहतुकीचा उल्लेख येतो.
तर आता इथं बूट काढलेले आहेत आणि आता आपण आतमध्ये जाऊन येऊ.
मकबऱ्याच्या आत अष्टकोनी उघडण, संगमरवरी जाळी, फुलांची नक्षी आणि कमानींची सजावट दिसते. मूळ कबर जमिनीच्या खालील कक्षात असून वरून त्या अष्टकोनी उघडणीतून दर्शन होतं. काही वेळा इथे नाणी, नोटा ठेवलेल्या दिसतात. लोक हे पैसे बहुतेक वेळा श्रद्धेपोटी, नजराना, मन्नत म्हणून ठेवतात. कृतज्ञता, मनोभाव, दुवा स्वीकारली जावी अशी भावना असते.
तर तुम्हाला इथं यायला पाहिजे का नाही? तुम्हाला एक ताजमहलची प्रतिकृती पाहायची असेल तर अवश्य इथे या. इतिहास पाहायचा असेल तर अवश्य इथे या. बाकी हे जे काही डिझाईन, कलाकारी, सुंदरता हे पाहायचं असेल तर अवश्य या. हे काय शाळेची सहल आली वाटतं. बाय.
पुढे आम्ही निघालो वेरूळच्या लेणीकडे. रस्त्यातच दौलताबाद किल्ला दिसतो. दौलताबाद किल्ल्यावर जायला खूप वेळ लागतो, आमच्याकडे तितका वेळ नव्हता, त्यामुळे खालूनच किल्ला पाहिला आणि पुढे पोहोचलो भद्र्या मारुती मंदिरात.
तर काय ह्या मंदिराचा विशेष आहे?
हा मारुती म्हणजे झोपलेला मारुती, म्हणजे निद्राग्रस्त मा मारुती आहे. अं, झोपून झोपलेली अशी मूर्ती आहे आणि ते म्हणजे पावन आहे, पावन मारुती म्हणजे असं बोलतात नाही का, आपण जे मागितलं ते इच्छा वगैरे पूर्ण होतात असं.
इथे हनुमानाची मूर्ती झोपलेल्या मुद्रेत आहे. अशी मूर्ती फारच कमी ठिकाणी दिसते.
लेडीज या साईडला, जेंट्स या साईडला.
स्थानिक कथेनुसार पूर्वी हा भाग भद्रवती म्हणून ओळखला जायचा. राजा भद्रसेन रामभक्त होता. त्याच्या भजनांनी प्रसिद्ध होऊन हनुमान इथे प्रकट झाले आणि भावसमाधी या शांत झोपेसारख्या मुद्रेत स्थिर झाले. म्हणून भद्र म्हणजे शुभ, मारुती हनुमान असं नाव पडल्याचं सांगितलं जातं.
हे माग भद्रा मारुतीचं मंदिर इकडे आणि हे शनी मंदिर. ठीक आहे, चला आता वेरूळच्या लेणी. तर आम्ही आता वेरूळच्या लेणी इथे आलेलो आहे आणि हे प्रचंड मोठं पार्किंग, लांबपर्यंत पार्किंग आहे. म्हणजे तुम्हाला जर का इथं पॅन्ट पार्क करायचं असलं तर तुम्ही करू शकता किंवा बाहेर रोडच्या साईडला कुठेतरी लावायची गाडी.
वेरूळच्या लेणी Ellora Caves छत्रपती संभाजीनगरपासून तीस किलोमीटर लांब आहेत. या लेणी मंगळवारी बंद असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. या लेणींचे तिकीट आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन काढू शकतो. बीबी का मकबरामध्ये जसे काढले होते तसेच.
ऑनलाईन स्कॅन करून तिकीट काढलेले आहे आणि आम्ही आता चाललेले आहे.
अजंठा केव्स छत्रपती संभाजीनगरपासून शंभर किलोमीटर लांब आहे आणि वेरूळच्या उलट्या दिशेला आहे. आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही फक्त वेरूळच्याच लेणी पाहायचं ठरवलं.
हे पहा, समोरच्या साईडला केव्ज आणि काही केव्ज लांब लांब आहेत, तर त्यामुळे गाडीची सुद्धा व्यवस्था आहे.
इथे पर्यटकांसाठी सर्वात प्रसिद्ध चौतीस मुख्य लेणी आहेत. यात बारा बौद्ध, सतरा हिंदू आणि पाच जैन लेणी आहेत. ही लेणी एका बेसाल्ट काड्यावर सलग रांगेत कोरलेली आहेत. संपूर्ण लेणी झोनची प्रॅक्टिकल लांबी पाहिली तर ती दीड ते दोन किलोमीटरपेक्षा जास्त आहे, त्यामुळे इथे थोडे चालावे लागते.
आता इथं बघा केव्जला नंबर दिलेले आहेत. केव्ज नंबर सतरा ते चौतीस ह्या साईडला आणि केव केव म्हणजेच लेणी, तर इथे दिलेले केव नंबर सोळा ती वरती आणि मग या वन टू थ्री वगैरे इकडं असतील एखाद्या वेळेस.
एकोणीसशे त्र्याऐंशी साली वेरूळच्या लेणी या युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटच्या यादीमध्ये आल्या, कारण इथे रॉककट कला, स्थापत्य आणि तीन धर्मांचे एकच ठिकाण असलेली परंपरा ही जगभरासाठी दुर्मिळ मानली जाते.
कैलास मंदिर म्हणजे वेरूळच्या लेणीचा सर्वात मोठा आणि आश्चर्यकारक भाग. एक पूर्ण मंदिर कॉम्प्लेक्स जो बांधून उभारलेला नाही, तर डोंगराच्या कड्यातल्या बेसाल्ट दगडातून कोरून मोकळा केलेला आहे. वेरूळचा हा लेणी संच इसवी सन सहाशे ते एक हजार या काळात तयार झाला आणि तोच क्रम पुढे कैलास मंदिरापर्यंत गेला. हे मंदिर प्रामुख्याने राष्ट्रकूट राजा कृष्ण, कृष्ण एक यांच्या काळात म्हणजे साधारणतः आठव्या शतकात कोरलं गेलं असं अभ्यासक मानतात. थेट उद्घाटन शिलालेख नसला तरी नंतरच्या काही दानपात्र शिलालेखामध्ये एलापूर एलोरा येथील कैलासनाथ मंदिराचा उल्लेख येतो. म्हणजेच हा प्रोजेक्ट त्या काळातील राजसत्तेशी जोडला जातो. रचना समजून घेतली तर प्रवेशानंतर यू आकाराचं मोठं अंगण दिसतं. बाजूला तीन मजल्यासारख्या गॅलऱ्या, आर्केड आणि मोठमोठे शिल्पपट आहेत. मध्यभागी शिवमंदिर आणि समोर नंदी मंडप. शिवमंदिरात शिवलिंग आणि नंदी ही पारंपरिक शिवमंदिर मांडणी इथे दगडातून साकारलेली आहे. खालच्या प्लिंथवरची खासियत म्हणजे हत्तींची शिल्पमालिका जणू मंदिर उचलून धरते आहे असा प्रभाव दिलेला आहे. आणि सर्वात प्रसिद्ध शिल्पापैकी एक रावण कैलास पर्वत हलवतो हा प्रसंग. यात शिव शांत, पार्वती चिंतित आणि खाली रावणाची ताकद हा पूर्ण नाट्यपूर्ण क्षण दगडात पकडलेला आहे. आता कसं बनवलं? कैलास मंदिराची कमाल म्हणजे एका मोठ्या दगडातून वरपासून खालपर्यंत खोदकाम, कोरीवकाम करून पूर्ण कॉम्प्लेक्स तयार केला असावं. प्रमुख निष्कर्ष असाच दिसतो. म्हणजे आधी आसपासचे दगड काढून अंगण मोकळं केलं, मग मंदिराचा मुख्य भाग, शिखर, मंडप आणि शेवटी बारकावे अशा पद्धतीने. विश्वसनीय नोंदीमध्ये कॉम्प्लेक्स साधारणतः पन्नास मीटर लांब, तेहतीस मीटर रुंद आणि तीस मीटर उंच असा उल्लेख येतो. आणि मुख्य मंदिराची उंची साधारणतः बत्तीस पॉईंट सहा आहे. या प्रचंड कामासाठी दीड ते दोन लाख टन दगड काढावा लागला असा अंदाज आहे. हे मंदिर बांधणं नव्हे तर पर्वतामधून मंदिर बाहेर काढण्यासारखं आहे.
हे लोकांना सांगावं लागतं बघा, हे लोक किती मूर्ख असतात, त्यांना लिहून सांगावं लागतं की बाबा मूर्त्या तुटतील, ह्याच्यावर चढू नका, ह्याच्यावर बसू नका, ह्याच्यावर बसून फोटो काढू नका. म्हणजे नको तेवढा वारसा भारताला भेटलेला आहे आणि या भारताच्या लोक त्याची किंमत करत नाहीत. ऍक्च्युली आम्हाला आता यायला उशीर झालाय, म्हणजे आम्ही इथं चार साडेचार वाजता आलेलो आहे आणि म्हणजे माहित नव्हतं की इथं बऱ्याच ठिकाणी केव्ज आहेत. म्हणजे मगाशी दाखवल्याप्रमाणे केव्जला नंबर आहेत. हे पहा, आता आपण ब्रिजवरून तर सतरा ते चौतीस काहीतरी जे केव्ज नंबर आहेत, आपण आता तिकडे चाललेलो आहे. म्हणजे आमचं तर आता सगळं फिरून होणारच नाहीये, सगळ्या केव्ज पाहून होणारच नाहीये. म्हणजे एक गोष्ट लक्षात आली की इथं लवकर आलं पाहिजे, म्हणजे किमान <laughs> एक दोन वाजता वगैरे आलं पाहिजे, तरच या सगळ्या केव्ज पाहून होतील. हे पहा, इकडं वेगळ्या केव्ज आहेत, इकडे तिकडे.
कैलास मंदिराच्या बाजूला पूल ओलांडला की लेणींचा पुढचा पट्टा सुरू होतो. हा भाग प्रामुख्याने हिंदू ब्राह्मणी लेणी म्हणून ओळखला जातो. वेरूळमध्ये एकूण चौतीस मुख्य लेणी पाहायला मिळतात. बारा बौद्ध, सतरा हिंदू, तेरा ते एकोणतीस आणि पाच जैन, तीस ते चौतीस. या बाजूला सुरुवातीला लेणी सतरा ते वीस येतात. इथे मोठ्या शिल्पांपेक्षा शिवलिंगाची देवालय रचना, स्तंभ आणि प्रदक्षिणीय पथ यावर भर दिसतो. लेणी सतरा तुलनेने मोठी आणि एकोणीस वीस लहान शिवदेवालय प्रकारात मानलं जातं.
तर हे पहा, इथं लिहिलेले केव्ज नंबर सतरा, म्हणजे लेणी नंबर सतरा. तर ही अशी आहे. आणि मग पुढं आता तिथं नंबर लिहिलेले असतील. आणि
पुढे चालत गेलं की हा हिंदू पट्टा एकोणतीस पर्यंत पुढे जातो आणि अजून पुढे गेले तर जैन लेणींचा गटही दिसतो.
आता हा रोड तसाच पुढं जातोय आणि मग त्या साईडला पण काही केव्ज असतील. आम्ही तर तिकडे जाणार नाहीये, कारण बरंच चालायला लागेल आणि ऑलरेडी आम्ही बरंच लांबपर्यंत आलेलो आहे. तर तुम्ही हे सगळं त्या साईडला जाऊ शकता.
एका ठिकाणी तीन परंपरा पाहायला मिळणं हीच वेरूळची खासियत आहे.
तर आम्ही आता निघालेलो आहे. आणि एक महत्वाची सूचना, उन्हाळ्यामध्ये तुम्ही बिलकुल येऊ नका इथे, कारण हम्पीला आम्ही उन्हाळ्यातच गेलो होतो, पण तिथं सगळी प्लेन जागा होती, जास्त काही चढणं उतरणं असले काही प्रकार नव्हते, त्यामुळं काही वाटलं नाही उन्हाळ्यात पण. पण इथे ऍक्च्युली डोंगर आहेत, म्हणजे असं वरती जावं लागतं, काही केव्ज खाली आहेत वर आहेत, असं जावं लागतं, त्यामुळे तो त्रास होतो. आणि उन्हाळ्यात तर अजून त्रास होईल, म्हणजे आता हिवाळा चालू आहे तरी मला घाम आलेला आहे एवढ्या सगळ्या केव्ज वगैरे पाहून. तर उन्हाळा टाळा, फक्त हिवाळ्यातच या, पावसाळ्यात पण दगड घसरल वगैरे काही होऊ शकतं, दगडावर घसरडेपणा येऊ शकतो आणि तिथं घसरलं पडलं तर <laughs> त्यामुळे हिवाळ्यातच तुम्ही येऊ शकता. आणि हिवाळ्यातच आता इथं बघा प्रचंड गर्दी आहे. तरी आज दोन तारीख आहे ना आज, हा आज दोन तारीख आहे, म्हणजे ख्रिसमसच्या ज्या सुट्ट्या असतात लहान मुलांच्या त्या ऑलरेडी संपलेल्या आहेत. एक किंवा काल किंवा आजपासून शाळा सुरू झालेल्या आहेत आणि शाळा सुरू होऊन पण एवढी गर्दी आहे. हा, म्हणजे पेपरला बातमी होती काल परवा की लेण्यांवर प्रचंड गर्दी, तरी आज आम्ही आलोय तर आम्हाला पण प्रचंड गर्दी दिसते, पण त्या मानाने आजची गर्दी ही कमीच असणार. म्हणजे सुट्टीच्या दिवशी आले तर भयंकर त्रास होईल तुम्हाला, पण आता पर्याय नाही.
तर हे पहा, आता इथं येताना पण तिकीट दाखवायचं असतं आणि जाताना पण तिकीट दाखवायचं असतं. म्हणजे इथं बीबी का मकबरा तिथं पण सेम, येताना पण तिकीट दाखवायचं, जाताना पण तिकीट दाखवायचं. आता जाताना कशाला रेकॉर्ड करतात काय माहिती.
वेरूळ लेण्यांच्या शेजारीच दहाच मिनिटाच्या अंतरावर चालत गेल्यावर घृष्णेश्वर मंदिर आहे. घृष्णेश्वर मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. मंदिरात मोबाईल अलाउड नाही. तिथे मोबाईल काउंटर्स आहेत, तिथे मोबाईल जमा करावा लागतो. त्यामुळे तुम्ही मोबाईल गाडीतच ठेवून जावा. आम्ही तिथे गेलो तेव्हा तीन ते चार तास दर्शनासाठी लागणार होते. खूप मोठी लाईन होती. आम्हाला काही बाहेर लोक भेटले, त्यांनी सांगितले पर पर्सन दोनशे रुपयात दर्शन करून देतो. त्यासाठी सुद्धा एक तास लागणार होता, पण खूप वेळ लागणार होता. त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले आणि ही ट्रिप पूर्ण केली. तुम्ही ही ट्रिप दोन दिवसाची करू शकता. पहिल्या दिवशी हे संपूर्ण कव्हर करून मुक्काम करून दुसऱ्या दिवशी तुम्ही अजंठा लेणी या कव्हर करू शकता, त्या पाहू शकता. अशा पद्धतीने ही दोन दिवसाची ट्रिप पूर्ण होईल. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन ठिकाणे शोधत राहू, माहिती घेत राहू, इतिहास जाणून घेत राहू. धन्यवाद.